आणि या निर्गुण निराकाराचंच सगुण साकार रूप म्हणजे गजमुख गजानन. आपले नेत्र हळूहळू उघडायचे आणि त्या सगुण साकार रूपाचं दर्शन घेत पुढील मंत्र म्हणायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवा भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्रा स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसस्तनूभिः वेशं देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इंद्र उग्रश्रवा स्वस्ति न पूषा विश्ववेदा स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. ॐ शांती शांती शांती. प्रत्यक्ष अथर्वशीर्षाला प्रारंभ करण्यापूर्वी आपण मंगलाचरण केलं आणि शांती मंत्र म्हटला. यात आपण त्या विघ्नहर्त्या गणरायाला प्रार्थना केली की हे देवा, आमच्या कानाने मंगल ते ऐकू येऊ दे, आमच्या नेत्राने मंगल ते पाहू दे, आम्ही जे जे प्रकट करावे ते मंगल असू दे, जे जे धारण करू दे करावे ते मंगल असावे. आणि हा मांगल्याचा विचार अगदी आपल्या सनातन हिंदू धर्म धर्मसंस्कृतीच्या उत्पत्तीपासून तर आजपर्यंत निरंतर वाहत आहे आणि हा मांगल्याचा प्रवाह असाच वाहत राहू अशी त्या मोर्याच्या चरणी आपण प्रार्थना करूया आणि प्रत्यक्ष अथर्वशीर्षाला आता सुरुवात करूया. आपण आपल्याला सामूहिक एका ह्याच्यातच देऊ आता आहे ना आपल्याला. तर अथर्वशीर्षातील एक एक शब्द हे मंत्र स्वरूप आहे, एक एक अक्षर हे मंत्र स्वरूप आहे आणि ईश्वराची सारी शक्ती त्याच्या मंत्रात सामावलेली असते. म्हणून आपण अत्यंत प्रेमाने, आदराने, श्रद्धाने याचं सहगायन करून मोर्याचा आशीर्वाद प्राप्त करून घेऊया, त्याला साथ घालूया. गणपती बाप्पा हरि ओम. नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं.
ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं माम अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानूचा नमो शिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अव उत्तरातात् अवदक्षिणातात् अवचोर्ध्वातात् अवधरातात् सर्वतो मा पाहि पाहि समन्तात्. त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वम् आनन्दमयस्त्वं ब्रह्ममय त्वं सच्चिदानन्द द्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वं जगदिदं तत्त्व जायते, सर्वं जगदिदं तत्तिष्ठति, सर्वं जगदिदं तयि निवेशति, सर्वं जगदिदं तयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं देहत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वम् अवस्थात्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वं योगिनो ध्यायति नित्यं, त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुः. गणादि पूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतः अर्धेन्दुलसितं तालेन रुद्धम् एतत्तव मनुस्वरूपं. गकारो पूर्वरूपम्, हकारो मध्यमरूपम्, अनुस्वार शान्तरूपं, बिन्दुरुत्तररूपं, नादसन्धानं सहिता सन्धि सैषा गणेश विद्या गणकृषि निर्जुत गायत्री छंद गणपतिर्देवता. ॐ गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पितं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतसृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमो प्रमथपतये, नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.